हॅलो फ्रेंड्स, तर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज असा ब्लॉग स्टार्ट केला का नवरात्र चालू आहेत आणि दो किती दिवस झाले पावसाने नको नको केले आणि जिथे तिथे भरपूर पाणीच पाणी झालेलं आहे. या वर्षीचा व दोन हजार पंचवीस बोलला ना खूप भयंकर गेला, खूप म्हणजे खूपच भयंकर चाललेला आहे. तर दरवर्षी बोलतात ना दुष्काळ पडतो, पण यावेळी काय ओला ओला दुष्काळ पडणार आहे. म्हणजे पाण्यामुळे सगळी शेती वाहून गेलेली लोकांची, त्याच्यामुळे आपल्याकडे समजेलच आता पुढे कसे वातावरण होणार आहे कसं नाही. आणि आमच्याकडे पण कालपासून कंटिन्यू दोन दिवस फक्त जरा व्यवस्थित गेले, बावीस तेवीस, आणि मग जशी चोवीस स्टार्ट झालेला होता, दोन आपला चोवीसपासनं चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस, तर आज सत्तावीस तारीख आहे, सत्तावीसपासून अशी सुरुवात आहे. कालपासून तर भरपूर असे ढग गडगडत होते, विजा चमकत होत्या, डेंजर सिच्युएशन होती काल तर भरपूरच. तर आज सकाळपासून म्हणजे जशी उठलेली आहे ना तसं बघते पाऊसच चालू आहे, म्हणजे रात्रभर पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे कपडे नाही सुकत. ते बघा तिकडे सगळं स्टँड ठेवलेलं आहे कपडे सुकण्यासाठी. या रूममध्ये असं पण नुसते अडचण होते. आणि मार्केट म्हणजे बाजारातनं मी कांदे वगैरे आणलेले बघा, हे इथेच ठेवलेले आहेत, जास्त आणले कारण पावसामुळे ना सगळीकडे वाहून गेलेलं आहे सगळं, म्हणजे गोडाऊन वगैरे ते एवढी भयंकर. जिथे आम्ही आता फिरायला गेलेलो ना तुळजापूर वगैरे त्या ठिकाणी, तिकडे रस्तेच नाही राहिले, एवढं डेंजर सिच्युएशन झालेली आहे. असं म्हणजे बा बघतो आपल्या न्यूजमध्ये व्हिडिओमध्ये, तर ते हायवेचे वगैरे ठिकाण, तर असं वाटतं आपण इकडनं गेलेलो आहोत आणि आज तिथे काय झालेलं आहे, म्हणजे तिथे पाणीच पाणी झालेलं आहे, एवढी डेंजर अवस्था झालेली आहे. तर आणि स्वयंपाक करायचा आहे, तर आता सगळ्यांना माहिती आहे नवरात्र चालू आहे, तर आम्हाला व्हेज करायचं आहे आणि मुलांसाठी नॉनव्हेज करायचं आहे. तर नॉनव्हेज पण बनवायचं आहे आणि व्हेज पण बनवायचं आहे. आज आहे रविवार आणि आजची सातवी माळ आहे. तर माझा काही निरंकारी उपवास नाही, फक्त मी नऊ दिवस व्हेज म्हणजे उठता बसता करणार आहे उपवास. आणि व्हिडिओ कंटिन्यू करते, तुम्हाला बाहेरचा जरा पाऊस दाखवते. हा बघा पाऊस, सतत पाऊस चालू आहे ना. पावसात मी मॅट टाकलेली आहे, तर मॅट टाकते तिकडं गॅलरीमध्ये, गॅलरीत टाकते, वाळत टाकते. आणि आता इथे असं ठेवलेलं आहे कारण पाऊस पडतो, मला गॅलरीत जायची पण इच्छा नाही, कारण सतत ओला ओला. न रात्री तर बाबा बाबा एवढे ढग गडगडत होते ना, विजा चमकत होत्या ना, डेंजर. चला स्वयंपाक करते. आता मी ते अद्रक लसणाची पेस्ट करायला घेतलेली आहे, तर हे सगळं कट करून घेतलं आहे, आता वाटून घेते.